नमस्कार, जोडी सासू सोन्याचे या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज दिवसभर मी शेतातच काम करते आणि मला एका दादांची कमेंट आली आहे, आपले संदीप दादा, की काळ्या हळदीविषयी मला माहिती द्या. तर ते म्हणतात मी फोन नंबर टाकला आहे, पण त्यांचा नंबर काय मला आला नाही. पण असू द्या, तर मी काळ्या हळदीविषयी पहिली पण माहिती दिलेली आहे आणि आपले नवीन दर्शक आहेत त्यांच्यासाठी खास ही माहिती, की ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. तर हे काळी हळदीविषयी त्यांना थोडीशी माहिती हवी होती. तर हे ही काळी हळद, तर ह्या पानामध्ये काळी रेष असते, ही काळी असते, हळद असते. आणि ही पिवळी हळद, हिला कुठेही रेष नाही आहे आणि काळ्या हळदीमध्ये पानामध्ये अशी रेष असते. तर ही हळद जर मोडली ना, आता माझ्याकडे दाखवायला नाही आहे कारण मी सगळं बियाणं लावलं आहे. हळद जर मोडले ना, तुकडा काढला ना, मध्ये आतमध्ये अशी कांडी असते एक काळी चांगली आणि असा गहू वर्ण असतो, म्हणजे पूर्ण काळी नसते. त्याची पावडर नंतर अशी राखसारखी होते आपली, बुरकी बुरकी, म्हणजे वाळल्याच्या नंतर. पण ओला असताना ना असं कृष्णवर्ण असते ते आणि ते खूप औषधी आहे, कारण त्याच्यातलं अंतर ओळखा तुम्ही. ही पिवळी हळद आहे ना, ही ओली हळद 60 रुपये किलोनी मिळते, म्हणजे व्यापाऱ्यांकडून, आणि शेतकऱ्याकडून तर अजूनही स्वस्त असेल. पण काळी हळद आपल्याला 3000 रुपये किलोनी मिळाली ओली, म्हणजे बियाण्यासाठी. तर तिची किंमत त्याच्यावरूनच ओळखा की काहीतरी असल्याशिवाय का. तर ह्याचे फायदे असे आहेत की ही आपल्या दारामध्ये लावतात आणि शक्यतो ही आदिवासी भागामध्ये असते. त्या तिथं ना ते असे ज्या बाहेर पाणी सांडपाणी असतं ना, अशा ठिकाणी हे लोक लावतात. तर कुठून बाहेरून जर आलं तर एखाद्याची वाईट नजर पडू नये म्हणून आपण दारामध्ये कोळ बांधतो. तर ते कोळ न बांधता ही हळदीचं रोप एका कुंडीत लावायची आणि ही जर दरवाजापाशी ठेवली ना, की समजा कोणी कितीही बाहेरून आला ना, त्याच्यावरती आपली नजर गेली ना, ती सर्व काही आपली ती आपल्या बरोबर आलेली वाईट शक्ती पूर्ण खेचून घेते. तर त्याने काहीही होत नाही, म्हणजे आपल्याला काही त्रास होत नाही. ज्याप्रमाणे आपण किती नाही म्हटलं तरी दारामध्ये कोहळ बांधतो, बहुतांश लोक बांधतात. तर ते कोहळसुद्धा बांधायची गरज नाही ही हळद. तर ही हळद मी गेल्या वर्षी एकादशीच्या दिवशी मला एकादशीच्या दिवशी ऑर्डर केली आणि एक 5-6 दिवसांनी आली. तर तेव्हापासून माझ्या घरी कोहळ नाही, काही नाही. माझ्या घरात 2 लहान बाळं आहेत, पण कधी त्यांना दृष्ट नाही किंवा ते बाहेरचं असं म्हणजे काही सांगता नाही का, पायाने म्हणजे एखाद दिवशी रडतं बाळ अचानक बाहेरून आले, असं अजिबात काही नाही.
त्यामुळे ही हळद मला तरी वाटतं की खूप गुणी, बहुगुणी आहे. आणि एक अजून तर हिची पावडर आहे ना, एक ब्युटी प्रोडक्शनमध्ये जास्ती करून वापरतात आणि ह्या आपल्या देशापेक्षा बाहेर देशात जास्ती आयात करतात. म्हणजे जर्मनीसारख्या अशा बाहेरच्या देशांमध्ये जिथं गोळ्या औषधं तयार होतात, तर हे ज्या गोळ्या औषध आहे ना त्यामध्ये सुद्धा ही पावडर असते. आणि ह्या पावडरचं एक एक चमचा जर रोज घेतला ना तर कॅन्सरसारख्या रोगावर सुद्धा मात करते. तर अशी बहुगुणी हळद आहे आणि खूप छान आहे. तर ही सुद्धा ना रोज जर समजा ओली जर असेल ना आपल्याकडं, रोज तिचा एक तुकडा घेऊन पाण्यामध्ये समजा आपण अद्रक, अजून ओली हळद ही समजा पिवळी असते तर त्यामध्ये ही काळी हळद जर टाकले ना अजून आपल्याला चांगला फरक पडतो. तर काळी हळद एक पेरभर घ्यायची, म्हणजे एक इंचाचा तुकडा, एक आल्याचा तुकडा इंचभर, एक चमचा ओवा घ्यायचा, एक कढीपत्त्याची तिरमी घ्यायची. म्हणजे एका फांदीला कसे, म्हणजे फांदी पण नाही, एक पान असतं त्याचं, ते वरबडून घ्यायचं आणि एक दालचिनीचा तुकडा टाकायचा. तो रोज संध्याकाळी उकळायचं पाणी चांगलं. आणि जरी काळी खूप महाग आहे सध्या तर नाही मिळू शकत, आपण स्वतः घरी केली तरच सांगते मी. त्याच्याऐवजी पिवळी जरी तुम्ही केली ना ह्या पिवळ्या हळदीचं, तर रोज संध्याकाळी ती पाणी उकळून प्यायचं आणि जो चोथा राहतो ना त्यात पुन्हा पाणी टाकून ठेवायचं आणि ते दुसऱ्या दिवशी सकाळी अनुशापोटी प्यायचं. तर याच्यामुळे ना गुडघे दुखायचे राहतात. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे, मलासुद्धा असं सांगितलं होतं म्हणून मी ही हळद लावली. खरं सांगायचे म्हणजे पिवळी हळद एकदा लागवड झाल्याच्या नंतर पुन्हा ती हळद भेटत नाही लोकांनी लावल्याच्या नंतर. आणि हळदीचं पीक असं आहे की त्याला बरेच दिवस लागतात, 7-8 महिने तरी लागतात. आता जरी आपण म्हणजे ते मेमध्ये लावतात आणि एक जानेवारीमध्ये निघते, भरपूर काळ लागतो, मग असे मिळत नाही. म्हणून मी स्वतःसाठी घरी लावली होती गेल्या वर्षी आणि मी ती आत्तासुद्धा मी काही एक किलोभर असेल अशीच ठेवलेली आहे. त्याला कोंब आले ना मी ते खुडते आणि म्हणजे मला पाण्यात उकळण्यासाठी लागते. जर पिवळी हळद 60 रुपये किलोवाली इतका गुण देत असेल तर काळी हळद किती देत असेल. तर मी काळी हळदसुद्धा म्हणजे काही प्रमाणात टाकली, पण आता नाही, आता कारण मी बियाणं करणं गरजेचं होतं मला. तर मी मला 11 कंद आले होते अर्धा किलोमध्ये, तर त्या 11 कंदाचे मी आता भरपूर केलेत. तर 2 लाईनी लागल्यात चांगल्या. तर मला असं वाटतं 100-200 तरी माझी आत्ताची झाडं असतील काळ्या हळदीची. आणि भविष्यात तर खरंच सांगते, ही हळद खूप बहुगुणी आहे आणि मेन म्हणजे आता ते शरीरात किती फरक करते हे मला तरी नाही माहिती. म्हणजे आहे, मी एक महिना दीड महिना पिले ते हळद काढल्याच्या नंतर, तर खूप आराम पडतो. आणि मला सांगा, हे पिवळी हळद जर आपण दुधामध्ये टाकून ती उकळून पिलं तर आपल्या घशाला फरक पडतो आणि जे शरीरातले ज्या जखमा असतात, म्हणजे जे आजार असतात ते बरे होतात हळदीने. साधं कापलं तरी पिवळी हळद आपण बोटावरती बसवतो. आज 60 रुपये किलोच्या, म्हणजे ओली हळदीचा रेट सांगते आम्ही, कुणी गैरसमज करून घेऊ नका. वाळले हळद 250 ते 300 रुपये किलो मिळते आपल्याकडं घरगुती. तर म्हणजे दुकानात महाग आहे, पण जे लोक घरी करतात ना ते 250-300 रुपये किलोने देतात, शक्यतो 300 रुपये किलो मिळते. मग त्या हळदीने इतका जर फरक पडत असेल तर काळी हळद महाग आहे म्हणल्यानंतर तिने किती फरक पडत असेल. नक्कीच काळी हळद खूप बहुगुणी आहे. आणि संदीप दादांना असो किंवा अजून नवीन माझे कोणी प्रेक्षक असो, त्यांनी आवर्जून हा व्हिडिओ पहा आणि तुमच्या जवळच्या नर्सरीमध्ये चौकशी करा. म्हणजे आता जे कोबी फ्लावरचे रोपं टाकतात, टमाट्याचे रोपं टाकतात, अशा ठिकाणी शक्यतो नाही मिळणार आहे हळद. पण शहर वस्तीला बघा त्या फुलांच्या नर्सऱ्या असतात, तिथं तुम्ही विचारा हे रोपाची किंमत. मी विचारली होती, मला 350 रुपये सांगितली होती. तर कारण मी आधीच घेतलेलं होतं म्हणून मला वाटलं होतं चौकशी करावं. कधीही कुठली गोष्ट घेताना एका ठिकाणी न विचारता चार ठिकाणी विचारलेलं कधीही चांगलं असतं, की आपण खरंच फसतोय का म्हणजे ते घेण्यात. पण ते रोप 350 रुपये किंमत सांगितल्यावर मग मला असं वाटलं की नाही, आपण घेतलं ते बरोबर आहे. आणि मी खास आहे ना हे ना कशासाठी, मी स्वतः माझ्या आरोग्यासाठी मी हळद घेतलेली आहे आणि मला खूप अनुभव आला आहे. माझ्या दारात कुंडीमध्ये खूप मोठं, म्हणजे गेल्या वर्षीचं आहे, मी काढलंच नाही. 4 कुंड्या केल्या होत्या मी. आणि जेव्हा आपल्याकडं लक्ष्मीपूजन येतं ना त्या टायमाला तीच कुंडी लक्ष्मी पुढं ठेवायची आणि ती लक्ष्मी स्वरूप असते. आता म्हणजे मी नाही तुम्हाला हे सांगू शकत, कारण दीपाली प्रणित या ताईंचे व्हिडिओ आहेत ते पहा. आणि ते अगदी म्हणजे जसे लॉ ऑफ अट्रॅक्शन करतात ना, अगदी त्या पद्धतीने ते हळदीच्या झाडाला अफर्मेशन देतात की माझं हे काम झालं ते झालं. म्हणजे अगदी तिच्याकडं पाहून म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन पण याच्यावरती होतं. तर मी तसं काही नाही, पण मला तिच्यामुळं ना खूप अनुभव आले आणि माझ्या घरात ना सगळीकडं सकारात्मकता वाढली आहे. असं म्हणजे चुकीचं झालं नाही किंवा असं नाही की कोणतं काम घेतलं आहे आणि ते झालंच नाही. बस मी या हळदीची कुंडी ना तुळशी वृंदावना शेजारी ठेवली, म्हणजे रोज माझ्या तुळशीला पण पाणी घातलं जातं आणि या हळदीला पण पाणी घातलं जातं आणि मला त्याच्यामधून खरंच म्हणजे चांगला रिझल्ट मिळाला आहे. तर कोणाला खरंच वाटत असेल तर बिंदास आणा रोपं आणि ठेवा. आणि कुठलीही गोष्ट असेल ना तर निगेटिव्हपणे तिच्याकडं पाहू नका, एक असं म्हणजे चांगल्या दृष्टिकोनातून पहा. आणि अगदी कुठे चालले ना की तिला काम सांगून जा की मी चाललो आहे, माझं आज काम होणार आहे. होतं, खरंच होतं. तर काही कशी वाटली माहिती नक्की सांगा आणि काही तुमचे प्रश्न असतील ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मला जेवढं माहिती आहे त्याचं तेवढंच मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.